Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ईची मात्रा असणारे शब्द, म्हणजेच दुसरी वेलांटी किंवा दीर्घ वेलांटीचे शब्द. उदाहरणार्थ नदी, तीर, जीभ, जमीन, गरीब, जीवन, आगगाडी, भाजीपाला व दरबारी. यासाठी आपण सुंदर उदाहरण बघूया. हिरवीगार भाजी. रीना बाजारात जा. बाजारात सकाळी ताजी भाजी मिळते. हिरवीगार पालेभाजी, चवळी, भेंडी, कोबी, मिरची आण. हिरवी हिरवी कोथिंबीर आण. टीनाला फळे आवडतात. संत्री, केळी, मोसंबीही घेऊन ये. तर आवडला ना हा व्हिडिओ? आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पहिल्या उकारचे शब्द बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.